नमस्कार, साडेअकराच्या बातमीपत्रात मी पर्णिका हेदवकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. देशभरातल्या शेतकऱ्यांना केंद्र सरकारकडून कर्जमाफीची शक्यता अरुण जेटली यांनी फेटाळली. विरोधकांच्या बहिष्कारामुळे त्यांच्या अनुपस्थितीत विधानसभेत नियोजित कामकाज सुरू. मुंबई उच्च न्यायालयाचा आदेश आणि मुख्यमंत्र्यांच्या आवाहनानंतरही राज्यात निवासी डॉक्टरांचा संप आजही सुरूच. आणि धरमशाला इथं ऑस्ट्रेलियाविरुद्ध अंतिम क्रिकेट कसोटी सामन्यात विराट कोहलीच्या सहभागाबद्दल अनिश्चितता. आणि आता पाहूयात सविस्तर वृत्त. विरोधकांच्या बहिष्कारामुळे आजही त्यांच्या अनुपस्थितीत विधानसभेतलं नियोजित कामकाज सकाळी 11 वाजता सुरू झालं. काँग्रेस राष्ट्रवादीच्या 19 सदस्यांच्या निलंबनामुळे विरोधकांनी घातलेला बहिष्कार आजही सकाळपासून कायम राहिला. प्रश्नोत्तरानं कामकाजाची सुरुवात झाली. खालापूर तालुक्यातली MIDC भागातली भूसंपादनाची प्रक्रिया सुरू करण्याबाबतचा प्रश्न भाजपच्या अतुल भातखळकर, आशिष शेलार आदींनी विचारला. ही संपादित करण्यात येणारी जमीन शेतकऱ्यांशी चर्चा करूनच घ्यावी, भूसंपादनाचे दर शेतकऱ्यांशी वाटाघाटी करून निश्चित करावेत असं ठरवल्याचं उद्योगमंत्री सुभाष देसाई यांनी उत्तरात सांगितलं. तसंच रायगड जिल्ह्यातल्या इतर भागात गैरमार्गानं गुंतवणूक करून शेतकऱ्यांना जमिनीचा योग्य मोबदला काही गुंतवणूकदार देत नाहीत असा मुद्दा सदस्यांनी उपस्थित केला. या संदर्भात चौकशी करण्याचं आश्वासन उद्योगमंत्र्यांनी दिलं. पाहुयात विधानसभेतल्या कामकाजाचं थेट प्रक्षेपण. माफ करा, काही तांत्रिक बिघाडामुळे आपण विधानभवनातलं कामकाज पाहू शकत नाही आहोत. वळूयात पुढल्या बातमीकडे. देशभरातल्या शेतकऱ्यांना केंद्र सरकारकडून कर्जमाफीची शक्यता केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी फेटाळली. ते काल राज्यसभेत सर्वसाधारण अर्थसंकल्पावरील चर्चेदरम्यान बोलत होते. राज्यांनी स्वतःच्या बळावरच कर्जमाफीचा निर्णय घ्यावा असंही त्यांनी स्पष्ट केलं. केंद्र सरकार कृषी क्षेत्रासाठी काही धोरणं बनवली आहेत. एखाद्या राज्याची विशेष मदत करण्यासाठी केंद्र सरकार वेगळं धोरण बनवणार नाही असं ते म्हणाले. उच्च न्यायालयानं काल डॉक्टरांना तातडीनं कामावर रुजू व्हावं असे आदेश देऊनही निवासी डॉक्टरांचं काम बंद आंदोलन आज पाचव्या दिवशीही सुरूच आहे. काल निवासी डॉक्टरांच्या मागण्यांबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मार्ड संघटनेच्या दरम्यान झालेल्या बैठकीनंतर डॉक्टरांनी संप मागे घ्यावा असं आवाहन मार्डतर्फे करण्यात आलं होतं. मात्र तरीही निवासी डॉक्टर कामावर रुजू झाले नाहीत.
आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस निवासी डॉक्टरांसोबत बैठक घेणार आहेत. या बैठकीला आरोग्यमंत्री डॉ दीपक सावंत उपस्थित राहणार आहेत. डॉक्टरांना भयमुक्त वातावरणात काम करता यावं यासाठी रुग्णालयात पुरेशी सुरक्षा व्यवस्था पुरवण्याचे निर्देशही न्यायालयानं काल जनहित याचिकेच्या सुनावणीदरम्यान राज्य सरकारला दिले. राज्यातल्या डॉक्टरांच्या सुरक्षिततेसाठी 1100 सशस्त्र सुरक्षा रक्षक पुरवले जातील अशी ग्वाही सरकारनं न्यायालयाला दिली आहे. दरम्यान कामावर रुजू झाल्यानंतर डॉक्टरांवर कोणतीही दंडात्मक कारवाई करू नये असे आदेशही काल न्यायालयानं दिले. मात्र तरीही निवासी डॉक्टरांनी अजूनही संप मागे घेतलेला नाही, त्यामुळे उपचारांअभावी रुग्णांचे हाल होत आहेत.
हम MP Indore से आए हैं और हमको ये इको की रिपोर्ट दी थी एक महीना की। हम एक महीने बाद आए हैं यहाँ पर और आज होने की थी इको, लेकिन कोई सुन नहीं रहा है, ना तारीख दे रहा है। अगर हड़ताल कब खुलेगी ये भी कोई नहीं बता रहा है। अब हम कब आए और कैसे हमारी जांच होगी? अब अगली चक्कर आएंगे फिर हमको क्या एक महीने की डेट मिलेगी? कोई तारीख भी नहीं दे रहा है, बस हम परेशान हो रहे हैं।
मी सकाळी 6 वाजता आलो. माझ्या बायकोला हार्टचा प्रॉब्लेम आहे. मग बोलले 8 वाजता उघडणार आहे हॉस्पिटल, पण 8 वाजता उघडले नाही. मग त्यांचे माणसांनी सांगितलं की फक्त डायबिटीजवाल्यांना मी औषध देऊ शकतो, बाकी कोणाला देणार नाही. मग तुम्ही लोक नंबर नको लावा, जावा तुम्ही लोक घरी. मग मी विचारले मी की कधी उघडणार आहे, ते बोलते नाही आम्ही काय गॅरंटी देऊ शकता नाही त्याचं.
आधी बातमी आहे. दरम्यान राज्यातल्या डॉक्टरांच्या संपाला पाठिंबा देण्यासाठी काल नवी दिल्लीतल्या 40 सरकारी रुग्णालयातल्या सुमारे 20,000 डॉक्टरांनी आकस्मिक रजा घेतल्यामुळे रुग्णालयाचं कामकाज कोलमडून पडलं. त्याचबरोबर काही खासगी रुग्णालयांनीही मार्चच्या संपाला पाठिंबा दिला आहे. आज या खासगी रुग्णालयातले बाह्य रुग्ण विभाग बंद ठेवण्यात येणार आहेत. चला आता पाहूयात आपण विधानसभेतलं थेट प्रक्षेपण.
पुढे जाऊया. 35 मिनिटं झाले दोन प्रश्नाला. आपण खात्यावरती चर्चा होईल त्यावेळेला उपस्थित करा ना आपण. एकदा विचारा तुम्ही. मनीषाताई, दोन प्रश्नांना 35 मिनिटं झाले आहे.
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, या ठिकाणी राज्यामध्ये तारा तुटून विद्युत प्रवाह चालू असताना मृत्युमुखी पडलेल्यांच्या घटना वारंवार घडतात.
बाकीच्या प्रश्नांना न्याय मिळाला पाहिजे.
त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या शेतातील तारा तुटून उभे ऊस जळण्याचे प्रकार असंख्य घडलेले आहेत. माझी या दरम्यान स्पेसिफिक प्रश्न आहे की ज्या अशा पद्धतीच्या तारा तुटतात त्या ठिकाणचे खराब झालेले जे पोल आहेत ते राज्यामधनं ताबडतोब बदलण्याची व्यवस्था या ठिकाणी करण्यात येईल का?
35.
दुसरा प्रश्न आहे, राज्यामध्ये आपण बघितलं तर अनेक घरावरून अशा पद्धतीच्या तारा गेलेत. MSEBचे अधिकारी एखादं कनेक्शन द्यायचे असेल, तारा डीपी उभा करायची असेल तर त्या ठिकाणी न सांगता एखाद्याच्या घरावरून आपल्या तारा गेलेत. अशा पद्धतीच्या तारा नंतर बदलण्यासाठी त्याला स्वतःला पैसे घालायला लागतात त्या ग्राहकाला किंवा त्या घर मालकाला. तर शासनानं MSEBनं स्वतःच्या पैशातून त्या तारा शिफ्टिंगसाठी निधी उपलब्ध करतील का? आणि तिसरा माझा प्रश्न आहे की अनेक ठिकाणी राज्यामध्ये शॉर्ट सर्किट होऊन शेतकऱ्यांना या ठिकाणी त्यांचा ऊस असणारी पिकं जळतात आणि नुकसान भरपाईसाठी ज्यावेळी शेतकरी आपला दावा त्या ठिकाणी MSEB करतात त्यावेळी MSEBच्या वतीनं हा दावा कसा निकाली निघेल, म्हणजे त्याला नुकसान भरपाई मिळणार नाही अशा पद्धतीनंच त्या ठिकाणी बघितलं जातं. खरं बघायला गेलं तर शेतकऱ्याचा एक एक एकर दोन दोन एकर ऊस जळून गेल्यानंतर आज राज्यामध्ये आपण बघितलं शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढायला लागलेत आणि असे अनेक प्रसंग आहेत की शेतकऱ्यांच्या शॉर्ट सर्किटला ऊस जळालेला आहे. त्यासाठी जळालेल्या ऊसाला ताबडतोब नुकसान भरपाई या ठिकाणी कोणतंही न सबब कारण करता शासन देणार का आणि काय कारवाई करणार याच्यावरती उत्तर द्या.
पुढे जाऊया, नंतर पुढे जाऊया,
अध्यक्ष महाराज, या प्रश्नाचे उत्तर मी चारदा दिलं आहे. अध्यक्ष महाराज, माननीय सदस्यांनी माननीय पालकमंत्री महोदयाशी बसून आपल्या जिल्ह्यातले घरावरचे तार, रस्त्यावरचे ट्रान्सफॉर्मर, जिल्हा परिषद शाळेचे ट्रान्सफॉर्मर, अध्यक्ष महाराज, हे सर्व काढून घ्यायची योजना आहे. आणि डीपीसीला शेवटी रस्ता, वीज, पाणीच करावं लागत आहे. आपल्याला माहित असेल, आपण नागपूरलातून येता अध्यक्ष महाराज, आपल्या मागच्या 10 वर्षात एमएसईबीला आम्ही प्रत्येक वर्षी 20 कोटी दिल्यामुळं आज नागपूर जिल्ह्यातलं सर्व सिस्टीम इम्प्रुव्हमेंट झालं. ऍक्सिडेंट स्पॉट बाहेर निघाले, एकही स्पॉट राहिला नाही. घरावरच्या तारा आपण काढतोय अध्यक्ष महाराज.
तनय पुढे
आणि त्यामुळं माननीय सदस्यांनी जो रिपोर्ट आपला तयार झाला आहे त्या रिपोर्टवर माननीय पालकमंत्री महोदयाकडे पैसे घेऊन एनडीएसआयच्या माध्यमातून हे इम्प्रुव्हमेंट करण्याची योजना तयार केली पाहिजे.
त्याच्यावर चर्चा करा ना. प्रश्न किती? दोन प्रश्न 38 मिनिटं झाले ना.
आणि दुसरा प्रश्न की 3 महिन्याच्या, माननीय अध्यक्ष महोदय, सदस्यांनी प्रश्न मांडला पण प्रश्न ऐकत नाहीये. सदस्यांनी प्रश्न मांडला पण उत्तर ऐकत नाही, आपण चर्चा करताय. मी एवढ्या पोटतिडकीने उत्तर देतोय, आपण ऐकत नाही. अध्यक्ष महाराज, मी आधीच सांगितलं की मदत पुनर्वसन कायद्याच्या नियमाप्रमाणे 3 महिन्याच्या आतमध्ये जे काही प्रलंबित प्रकरणं असतील ते निकाली काढणे आणि पुढच्या काळात ऍक्सिडेंट झाला तर त्याला ऑनलाईन प्रक्रिया तयार करून लवकरात लवकर 3 महिन्याच्या आतमध्ये त्यांना अनुदान मिळणे, जे काही नुकसान झालं नियमाप्रमाणे ते ही करण्याची योजना शासनाने हातात घेतली आहे.
शेवटचा प्रश्न प्रशांत त्यांना.
अध्यक्ष महोदय, माझा पॉइंट ऑफ ऑर्डर आहे.
मन की बात या कार्यक्रमातून पंतप्रधान नरेंद्र मोदी येत्या 26 तारखेला देशवासियांशी संवाद साधणार आहेत. या कार्यक्रमाचा हा 30वा भाग असून आकाशवाणी आणि दूरदर्शनच्या सर्व वाहिन्यांवरून सकाळी 11 वाजता हा कार्यक्रम प्रसारित होईल. त्याचप्रमाणे पंतप्रधान कार्यालय, माहिती आणि प्रसारण मंत्रालय तसंच युट्यूबवरही हा कार्यक्रम प्रसारित होईल. सह्याद्री वाहिनीवर 11:30 वाजता या कार्यक्रमाचा मराठी अनुवाद प्रसारित होणार आहे. देशातली अर्ध्यापेक्षा अधिक लोकसंख्या ग्रामीण भागात राहते, त्यांना पायाभूत सोयी सुविधा मिळाल्या तरच सशक्त ग्रामपंचायतींची निर्मिती होऊ शकेल, असं राज्यपाल चे विद्यासागर राव यांनी सांगितलं. रत्नागिरी जिल्ह्यातल्या दापोली तालुक्यात जालगाव इथं ते काल बोलत होते. निर्मल ग्रामपंचायतीत या ग्रामपंचायतीला पहिला क्रमांक मिळाला आहे. तसंच संत गाडगेबाबा स्वच्छता अभियान, हागणदारी मुक्त ग्रामपंचायत असे विविध पुरस्कारही जालगाव ग्रामपंचायतीला मिळाले आहेत. ग्रामपंचायतींना विविध प्रकारचे 29 अधिकार मिळाले आहेत. या अधिकारांचा उपयोग करून ग्रामपंचायती आपलं उत्पन्न वाढवून त्याचा उपयोग ग्रामपंचायतींच्या प्रगतीमध्ये करू शकतात, असं राज्यपाल म्हणाले. जालगाव इथल्या अंगणवाडीला भेट देऊन राज्यपालांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधला. दुर्गम भागातल्या लोकांना कायमस्वरूपी उपजीविकेचं साधन उपलब्ध व्हावं यासाठी केंद्र सरकारतर्फे विविध योजना राबवल्या जातात. त्याचाच एक भाग म्हणून भारतीय पशुचिकित्सा संशोधन संस्थेनं पुढाकार घेतला असून नाशिकमधल्या आदिवासींना शेळी पालनातून रोजगार उपलब्ध करून दिला आहे.
नाशिक जिल्ह्यातल्या पेठ तालुक्यात गावहन गावातल्या आदिवासींना शेतीपालनाद्वारे स्वयंसिद्ध बनवण्यासाठी इथल्या 10 महिलांना 4 शेळ्या आणि 1 बोकड देऊन शेळीपालनाचं मोफत प्रशिक्षण देण्यात आलं आहे. भारतातल्या विविध भागात तग धरू शकणाऱ्या चांगलं मांस असणाऱ्या शेळ्यांच्या जातीचा यात समावेश आहे. या शेळ्यांसाठी औषधं आणि 200 किलो शेळी खाद्य देण्यात आलं आहे. साधारणतः या शेळ्यांना पहिल्या वेळेत 1 पिल्लू तर पुढे प्रत्येक वेळी 2 पिल्लं होतात. त्यामुळे एका वर्षातच त्यांची संख्या 17 पर्यंत जाते. बंदिस्त जागेत ठेवल्यानं त्यांचं वजनही लवकर वाढतं. शिवाय या शेळ्यांचं दूध पिण्यासाठी चांगलं असून लेंड्यांचा उपयोग खतासाठी केला जात आहे. या शेळ्यांचा व्यवस्थित सांभाळ व्हावा यासाठी पेठ पंचायत समितीच्या पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर कविता पाटील यांची नियुक्ती करण्यात आली आहे.
जेव्हा आपण उस्मानाबादी शेळीला 2 पिलं झालेत आणि ते आपण जर 6 महिने त्यांना आपण पालनपोषण केलं तर आपल्याला त्याच शेळीच्या एका बोकडमागे आपल्याला 6,000 मिळतात. पण तेच गावठी शेळीचं जर आपण संगोपन केलं तर फक्त 6 महिन्यात आपल्याला 3,000 मिळू शकतात. तर याच्यात आपलं उत्पन्न वाढतं, त्यामुळे आपण हळूहळू आपलं आर्थिक उन्नती आपण साधू शकतो. हे आपण त्या लोकांना पटवून द्यायचं असतं.
शेळ्या विकताना लाभार्थ्यांची फसवणूक होऊ नये म्हणून नाशिक जिल्हा परिषदेचे पशुसंवर्धन अधिकारी डॉक्टर प्रशांत हे स्वतः लक्ष ठेवून आहेत.
याच्यामधनं आपण 10 महिलांना निवड केलेली आहे या गावन गावामधनं.
या महिलांना आपण त्यांच्या घरामध्ये कसा गोठा तयार करता येईल, कसा शास्त्रीयदृष्ट्या योग्य संगोपन करता येईल शेळ्यांचं, या दृष्टीने त्यांना मार्गदर्शन केलं. त्यानंतर इथल्या गावातल्या लोकांचा सुद्धा एक चांगल्या प्रकारे उत्साह दिसून आला.
या पायलट प्रकल्पामुळे आदिवासी महिलांच्या वार्षिक उत्पन्नात अतिरिक्त 10 ते 30 हजार रुपयांनी वाढ होऊन पशुधनातही वाढ होणार आहे. त्यामुळे आदिवासींचं जीवनमान उंचावयाला नक्कीच मदत होईल.
पुण्यातल्या मुस्लिम सत्यशोधक मंडळाचा 47वा वर्धापन दिन काल साजरा झाला. मुस्लिम समाजाच्या महिला आज विविध क्षेत्रात चांगली कामगिरी करत आहेत, त्यांना प्रोत्साहन देण्याची गरज आहे असं मत विचारवंतांनी या कार्यक्रमात व्यक्त केलं. मुस्लिम देशात महिलांना दुय्यम वागणूक मिळत असल्यानं स्वतःच्या हक्कासाठी त्यांना लढावं लागतं. मात्र आपल्या देशात मुस्लिम स्त्रिया स्वतःच्या हिमतीवर विविध क्षेत्रात काम करायला पुढे येत आहेत, हे या समाजाच्या प्रगतीचं लक्षण आहे असं मतही वक्त्यांनी मांडलं. मुस्लिम समाज सुधारक हामिद दलवाई यांनी मुस्लिम सत्यशोधक मंडळाची स्थापना केली. मुस्लिम समाजातल्या विविध क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्या महिलांना यावेळी गौरवण्यात आलं. तसंच स्वातंत्र्य सैनिक बाबू मिया बँडवाले पुरस्कार देऊन राज काझी यांना सन्मानित करण्यात आलं. आज जागतिक क्षयरोग दिन. जागतिक आरोग्य संघटनेच्या जागतिक क्षयरोग अहवाल 2016 नुसार क्षयरोग रुग्णांमध्ये वाढ होत असून भारतात त्यांचं प्रमाण वाढत आहे. भारतात क्षयरोगाच्या रुग्णांची संख्या 28 लाखांवर पोहोचली आहे असं या अहवालात म्हटलं आहे. पूर्वी जीवघेण्या ठरलेल्या क्षयरोगावर आज प्रभावी औषधोपचार उपलब्ध आहेत. ही औषधं रुग्णांनी काटेकोरपणे घेतली तर क्षयरोग पूर्णपणे बरा होऊ शकतो हेही आता सिद्ध झालं आहे. गरज आहे ती या उपचारांविषयीच्या जनजागृतीची. सरकारी पातळीवर सुधारित राष्ट्रीय क्षयरोग नियंत्रण कार्यक्रम राबवले जातात, मात्र त्यात जनतेचाही सहभाग आवश्यक आहे.
क्षयरोग. एकेकाळी हा रोग जीवघेणा मानला जात असे. त्या काळी ह्या रोगावरती प्रभावी औषधोपचार नसल्यामुळे ह्या रोगाविषयी जनमानसात भीती होती. 24 मार्च 1882 या दिवशी डॉक्टर रॉबर्ट कॉक यांनी मुंबईतल्या ग्रँट वैद्यकीय महाविद्यालय आणि सर जे जे रुग्णालयात काम करत असताना क्षयरोगास कारणीभूत असणारा मायकोबॅक्टेरियम ट्युबरक्युलोसिस या जीवाणूचा शोध लावला आणि मग त्यावर उपचार करणं शक्य झालं. आता हा रोग पूर्णपणे बरा होऊ शकतो. त्यासाठी 6 महिने किंवा त्यापेक्षा जास्त काळ औषधोपचार घेणं आवश्यक असतं. मात्र उपचार मध्येच थांबवल्यास तो उलटण्याचीही शक्यता असते. एका वर्षात टीबीवर पूर्ण उपचार न घेतल्यास 10 ते 15 जणांना टीबीची लागण होते. त्यात प्रामुख्यानं 80% टीबी हा फुफ्फुसांचा असतो. या व्यतिरिक्त ग्रंथी, हाडे, सांधे, मज्जासंस्था, जनन आणि विसर्जन संस्था, आतडं आणि इतर अवयवातही टीबीची लागण होऊ शकते. प्रतिकारशक्ती कमी झाल्यामुळे HIV बाधितांना टीबीची लागण लगेच होते. त्यासाठी 2 आठवड्यांपेक्षा अधिक काळ खोकला असलेल्यांनी टीबीची चाचणी करून घ्यावी. निरनिराळ्या आजारांमध्ये प्रामुख्याने श्वसन रोगांमध्ये स्टिरॉइड उपचार घेणाऱ्यांना क्षयरोगाची लागण होऊ शकते.
क्षयरोग झालेल्या पेशंटनी स्वतःला झालेला आजार दुसऱ्याला होऊ नये याची खबरदारी घ्यावी. हा संसर्गजन्य रोग असल्यामुळे सार्वजनिक जागेत थुंकणं टाळावं. खोकताना तोंडावर रुमाल धरणं आवश्यक आहे. तसंच क्षयरोगासाठी मोफत मिळणारी औषधं वेळोवेळी घेणं गरजेचं आहे. क्षयरोग नियंत्रणासाठी केंद्र सरकारतर्फे डॉट्स या उपक्रमाअंतर्गत मोफत तपासणी आणि पूर्ण कालावधीसाठी सरकारी रुग्णालयांमध्ये मोफत उपचार करण्यात येतात.
नाशिकमध्ये आयोजित आंतरराष्ट्रीय फिल्म महोत्सवाचं काल नाशिकच्या नवनिर्वाचित महापौर रंजना भानसी यांनी उद्घाटन केलं. माजी मंत्री बबनराव घोलप, अभिनेत्री किशोरी शहाणे आणि महोत्सवाचे आयोजक मुकेश कतेरी यावेळी उपस्थित होते. नाशिकमध्ये चित्रपटसृष्टीच्या उभारणीसाठी प्रयत्न होत असून लवकरच परिपूर्ण असा एक प्रकल्प सुरू करणार असल्याचं सुतोवाच बबनराव घोलप यांनी केलं. यावेळी महापौरांच्या हस्ते लेख टंडन यांना जीवनगौरव पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. महोत्सवात जगभरातल्या 35 देशातून विविध भाषा आणि विषयांवर आधारित 550 चित्रपट, लघुपट आणि डॉक्युमेंटरीज दाखवण्यात येणार आहेत. भारतीय सांस्कृतिक संबंध परिषदेच्या वतीनं काल मुंबईत बंगाली लोकसंगीताचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. प्रसिद्ध बंगाली लोकसंगीतकार डॉक्टर स्वपन मुखर्जी यांनी विविध गीतप्रकार सादर करून रसिकांना मंत्रमुग्ध केलं.
আমায় ভাসাইলি রে, আমায় ডুবাইলি রে, অকুল দরিয়ার বুঝি কুল নাই। আমায় ভাসাইলি রে, আমায় ডুবাইলি রে, অকুল দরিয়ার বুঝি কুল নাই।
ऑस्ट्रेलियाविरुद्धच्या मालिकेतल्या चौथ्या आणि निर्णायक कसोटी क्रिकेट सामन्यात भारतीय कर्णधार विराट कोहलीच्या सहभागाबद्दल अनिश्चितता निर्माण झाली आहे. धरमशाला इथं उद्यापासून हा सामना सुरू होत आहे. रांची कसोटीत कोहलीच्या खांद्याला दुखापत झाली होती. त्यानंतर धरमशाला इथल्या सराव सत्रात तो उपस्थित नव्हता. या पार्श्वभूमीवर मुंबईचा फलंदाज श्रेयस अय्यरला धरमशाला इथं बोलावण्यात आलं आहे. आज सकाळी होणाऱ्या वैद्यकीय चाचणीनंतर कोहली सामना खेळणार की नाही हे स्पष्ट होईल. 22 वर्षांच्या श्रेयसनं देशांतर्गत क्रिकेट सामन्यांमध्ये गेल्या 2 हंगामात चमकदार कामगिरी केली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. देशभरातल्या शेतकऱ्यांना केंद्र सरकारकडून कर्जमाफीची शक्यता अरुण जेटली यांनी फेटाळली.
विरोधकांच्या बहिष्कारामुळे त्यांच्या अनुपस्थितीत विधानसभेत नियोजित कामकाज सुरू. मुंबई उच्च न्यायालयाचा आदेश आणि मुख्यमंत्र्यांच्या आवाहनानंतरही राज्यात निवासी डॉक्टरांचा संप आजही सुरूच. आणि धरमशाला इथं ऑस्ट्रेलियाविरुद्ध अंतिम क्रिकेट कसोटी सामन्यात विराट कोहलीच्या सहभागाबद्दल अनिश्चितता. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया दुपारी 2:30 वाजता आपल्या पुढल्या बातमीपत्रात. नमस्कार.